पुरण का बास का
हम्म?
तुमच्या चौघांना बास का चाय?
हम्म, आता इथे आम्ही आले. शनिवारची ड्युटी चालू झाली माझी आता. शनिवार रविवार बंद झालेली चालू झाली.
हा,
बंद झाली ती.
बंद झाले दोन महिने, दोन महिने होत आले ना. बारा तारखेला होते, माझ्या सगळ्या लक्षात आहे. बारा तारखेला आपण बंद झाला फोन.
अकरा तारखेला आलते, बारा तारखेला शनिवार रविवार ड्युटी.
बंद.
कारण त्या शनिवारच्याच घरी असायच्या ना, तरी एवढं नव्हतं बोलणं होत आहे का नाही, कामाला जाय जायलापासून नाही.
हम्म. हा, जास्त नाहीच.
हम्म.
आता दोन महिन्यातून रुपाली व्हिडिओ मध्ये आली <laughs> आहे का नाही?
हम्म. दोन महिन्यातून आले.
कारण दिवाळीच्या दिवाळीच्या वेळेस काढलेला व्हिडिओ
हा, त्याच्यावर नाही ना नव्हता, कारण आपण त्यावेळेस माहेरचेच व्हिडिओ पोस्ट करायचो.
त्याच्यावर नाही. मग ते व्हिडिओ तू आलती तरी मग त्या दिवशी पण नव्हता काढला ना.
नव्हतं काढलं आणि मी नव्हतं काढलं, कारण नगरचेच लय व्हिडिओ आणले होते मी बनवून.
हा, त्याच्यामुळे नव्हतं.
मग त्यांना कन्फ्युज होतं ना, हे अजून ते आले का नाही नगरला, ते आहेत का माय इकडे येत. आता उद्या लग्नाला जायचं होतं, चुलत बहिणीचं लग्न आहे इकडं पेनला, पण हे तयारच ते आमच्या घराच्या पाठीमागे आजी नाही का राहत, त्या पाठीमागे आजी जत्रेत तरडगाव, त्या आजी, त्या आजी माहितीत का, पाठीमागे राहतात त्या, त्यांच्या नातीचे.
कुणाला? कुठं? म्हणजे कोणत्या चुलत बहिणीचे लग्न? हा हा हा, तरडगावला. हम्म हम्म हम्म. माहिती आहे हा. ती घरातूनच आहे हाय ना?
हा ना, पप्पांची चुलती, पप्पांची चुलती ना.
कोण लागतात म्हणजे चुलत? हा.
तर पेनला लग्न आहे, पेनच्या थोडंसं अलीकडं, पेन खोपोली रोड आहे.
हम्म हम्म. तिला दिली पेनला का?
पेनला दिले ते काय माहिती कुठं दिले, पण पेनला लग्न आहे. मग ते सगळे तिकडलेच आहेत पेनचे.
हो का? बरं आहे ना मग, फिरायला भेटते.
मग हे तर काही तयार यांना कुठं यायचं म्हटलं तरी त्यांना लय माहीत नाही, हे नाही.
कशाला जायचं?
मम्मी येणार होती तरी, पण ते पप्पांचं कांदे लावायचं चाललं, मग त्यांनी केलं कॅन्सल, नाहीतर आज येणार होती.
हा हा. मग मम्मी पण नाही येणार लग्नाला?
हा, कांदे लावायचं चाललंय ना पप्पांचं, बाया भेटत नाही म्हणून हे.
एक दिवसांनी काय होतंय का?
हा ना, मग आधी एक महिना पूर्वी पूर्वीच बोलले येतो येतो,
हा, मग ते येतो येतो म्हणलं ना, मग ते होत नाही मग.
मग झालंच नाही. आता मग मग येत होती, पप्पा आले असते तर मग आम्ही सगळेच नाही का, मग नको म्हटलं सकाळ सकाळ.
तसंच असतं, येतो येतो म्हणलं की नाही. हम्म. भेटलं असतं ना तुम्हाला ते छानपैकी पेन छान आहे ना.
पेनच्या अलीकडे धावते नाव आहे मग धावते
हा का? नाही पण तिकडलं ते तेच आलं ना महाड, ते तेच साईड आहे ना.
वातावरण. हा, इथून एक तास लागतो.
हा का? बरं आहे की मग.
म्हणजे मॅप मॅपवर बघितलंय, पण आपण त्या साईडने कधी गेलोच नाही ना.
उद्याच आहे लग्न. हम्म. हम्म.
कुठे गेले ते नवरा माझ्या नवसाच्या मध्ये हे बघा ते पेन.
हा.
चला, चहा बनवलाय सगळ्यांना, सगळं चहा देते आता.
चहा गरम गरम.
विचारला का बघायचं मी दोन घर त्यांनी घेतले, दोन घर पोरांनी घेतले.
सगळ्या अंधारे पण बेट आणि आम्ही चाललोय हम आपके कोण बघायचं.
चहा भेटतो
शांती शांती स्वाहा. ओम अंबिके
प्रिशा कुठे गेली? सगळं शांत झालं.
बघ.
हो, रुसल्या बाई.
का रुसलंय? कशामुळं?
चहा प्यायला यायचं.
चहा पे ये, चहा चपाती खा. ये ये बा, नको रुसू आता, ये चल.
चल, तुला तसले ते घ्यायचंय ना. रुसले इकडे येऊन.
काय घ्यायचंय?
ते फ्रूट घे.
काय घ्यायचं?
हा.
ती म्हणते जाऊ. कशाला जाते? नको ना जाऊ.
जाऊ का?
अ, चालले.
जाऊ का म्हणते आई.
आता थोडा वेळ आले की लगेच चालले. नको.
जाऊ, चल जायचंय.
चालले आता, परत कधी येणार?
ठीक आहे, मी येते हा परत.
हे चप्पलीची.
आ
हा, पुढच्या शनिवारी नाही, मी घरी
परत कधी येणार?
कोण?
असल्यावर.
हा, मी
हा, सुट्ट्या
बाय.
बुधवारी घरी असते.
बुधवारी आहे का? बरं बरं, चल चल चल, बुधवारी येईल मग.
चालेल, जाऊ.
चप्पल कुठे? चप्पल
जाऊ.
पलीकडे चप्पल आहे.
पलीकडे का?
हम्म.
हे टफीचा पिक्चर लागलाय, टफीचा.
कोणता?
टफीचा. ह्याला हे करायला पाहिजे, नाही तर हे मुक.
काय बॅग? बॅग
चप्पल कुठे चप्पल?
बॅग बॅग.
काय बॅग?
चल.
हाय हाय, चला.
हाय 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 हाय, बघ बघ बघ, हाय
आता बाय बाय चप्पल.
बाय बाय मॉम.
हाय हाय.
थांब.
Bye bye.
घड्याळ नाही तर इकडे हा हा, जेवण केलं घरात.
ते गेला का घरी परी? जेवण
थांब. प्रिशा, बाय
येते मग नंतर हा.
हा हा
बाय.
Bye bye.
bye.
सांभाळून जा हा,
हा.
आता मी
सांभाळून जा.
सांभाळून जा.
थांबायची नाही, थांबली असते तर
काय
तिला अंदाज.
नाही.
तिथं निघाली पुढं.
हम्म.
नाही, मी पण येणार. तू नको ना जाऊ.
गाडी बघून जाशील
नाही, जाऊ दे.
हा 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 हा
पोरींना घेऊन.
सांभाळून जा
हा हा,
चप्पल.
बा, व्यवस्थित जा हा.
बाय करा.
पप्पी दे. हा हा,
जाऊ.
बाय.
चला कडे.
प्रांजल, प्रिशा, बाय.
बाय बाय करा.
बाय.
प्रिशा.
टाटा.
जाऊ.
जाऊ जाऊ.
जाऊ जाऊ. बाय.
चल, जाऊ का?
जाऊ या मग परत.
हा, बुधवारी.
हा.
चला.
बाय.
बुधू.
लय बोलत.
अरे त्या कुत्र्या तोंडात पाणी.
कसं बोलतंय.
हम्म, हे बोल. बुधवारी काय?
बुधवारी राहीन घरी सुट्टी.
हा.
काय झालं बुधवारी?
सुट्टी सुट्टी. रुपाली आत्ताच गेली, आली होती थोडा वेळ. आज मला दिवसभर बरं नाही, अगोदरच घसा वगैरे जाम झालता, आता पण आहे. आणि काय अंग मोडून आलेलं आहे, डोकं दुखायला लागलं, तर गोळ्या वगैरे आणल्या, झोपलेच होते मी. तर रुपाली आली, शनिवार होता आज. आज दोन महिन्यातून रुपाली आली, दोन महिन्यातून व्हिडिओमध्ये पण. आणि घरी तर आलते परवा दिवशी म्हणा, पण व्हिडिओमध्ये हे ते मग गप्पा आम्ही दोन महिन्यातून मारल्या, एवढ्या चांगल्या गप्पा मारत बसलं नाही तर एवढं सगळं मिस करत होतो आम्ही. मला बोलायला कधी येईल काय माहिती, मला काय कळा नाही बोलायसाठी मी काय करू आता. तर भारी वाटलं, कमेंट तुमच्या आल्या त्या पण कमेंट बघते मी, चांगला सपोर्टिव्ह आहेत असं तसं. तर चला, चहा पाणी झालं आमचं. मी नाही पिले पण चहा सगळ्यांनी पिले, चहा चहा वगैरे झालाय. थोडा वेळ गप्पा मारला, मग निघाली ती. आता येईल बुधवारी, बघूया <laughs> बुधवारी बुधवारची वेळ. तर खूप दिवस झालं शॉर्ट व्हिडिओ पण नाही, काहीच नाही करण्यात आले. तेव्हा पण ती आलती ना, तेव्हा पण मला बरंच नव्हतं. तिचे पप्पा ती आलती तेव्हा पण मला बरंच नव्हतं, असंच काहीतरी चालूच होतं, सर्दी खोकला अंगमोडी. आणि आता पण त्या दोन महिन्यापासून रील्सच नाही आमच्या एकत्र. दिवाळीला शेवटचा एक रील्स बनवलेला, त्यानंतर नाहीच. तर लवकर तुम्हाला रील्स वगैरे बघायला भेटतील एकत्रच. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.